माझ्या नाटकाचे नाव आहे माझं धनी. थोडंसं नाटक गावंढळ आहे पण आहे. मी तांदूळ नीट करत बसली होती. तिकडून आलं माझं धनी आणि म्हणालं, चल मुंबईला. मी मग काय, मी तांदूळ तसंच ठेवला आणि गटूळ बांधलं. रस्त्यावर गेलो, तिकडून आली एसटी. एसटीत बसल्यावर एक बाबा तिकाट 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 करायला लागलं. म्या म्हणलं, मी घरनं तिकाट आणलं असतं तर या मुर्द्याच्या डोळ्यातच घातलं असतं. मग धनीला म्हणलं, अहो धनी, ही बाबा तिकाट तिकाट करतय की व. माझा धनी लय हुशार. धनी म्हणाला, अगं बायको, ती तिकाट नव तिकीट म्हणतय, आपण जातोय त्याचं पैसे घेतय. म्या म्हणलं, असतं वय, आपल्याकडे असलं काही नवं नवं. मग काय, मुंबईमध्ये पोचलो की आम्ही. मुंबईमध्ये पोचल्यावर सगळी गर्दीच गर्दी. म्या म्हणलं, अहो धनी, इथं कोण मरलंय काय व? धनी म्हणाल, अगं बायको, इथं कोण मरलं नाही ग, इथं कायमच गर्दी असते या, ही मुंबई हाय. म्या म्हणलं, असतं वय, आपल्या गावाकडे असं काही नसतंय ना, आपण माणसं मरल्यावरच अशी माणसं जमते आपल्या गावाकड. मग काय, तेवढ्यात आम्ही आत्याबाईच्या घरी गेलो. आत्याबाईच्या घरी गेल्यावर म्या म्हण आत्याबाईनं दार उघडलं. म्या म्हणलं, आत्याबाई असलं काय घातलंय हो तुम्ही? आत्याबाई म्हणाल्या, अगं ही गाव नाही, ही असंच असतंय मुंबईमध्ये. म्या म्हणलं, असतं बाय, आमच्या गावाकडे सगळी लंगडीच घालती ती. मग काय, आत्याबाई म्हणल्या, हातपाय धुवून घ्या. हातपाय धुवून घ्या म्हणल्यावर मी आणि माझं धनी हातपाय धुवायला गेलो की, आणि अचानक पाऊसच पडायला लागला. म्या म्हणलं, अहो धनी, इथं मुंबईमध्ये का बी कसा बी पाऊस पडतो होय? धनी माझं लय हुशार. धनी म्हणाला, अगं बायको, ती पाऊस नव शावर हाय. मी म्हणलं, असतं व्हय, आमच्याकडे आपल्या गावाकडे असलं काय नवं नवं. मग काय, तेवढ्यात धनी आणि आत्याबाई निघाली की बाजारला. बाजारला जायच्या अगोदर आत्याबाई म्हणल्या, कुकरनं तीन तीन शिट्ट्या दिल्यावर भात बंद कर बाय. म्या म्हणलं बर. मग मी घरात एकटीच होती. मग ती कुकरनं मुडद्यानं मला एक बघून एक शिट्टी मारली. पहिली शिट्टी मारली ग बसली, दुसरी शिट्टी मारली ग बसली, तिसरी शिट्टी मारली तसं मुडद्याला उचलूनच फेकलं बाय.
बाहेर उचलून फेकल्यावर तेवढ्यात आता बाई धनी आली की आणि बेल वाजली आणि घरात चिमण्याच वरडा लागल्या की. घरात चिमण्या वरडा लागल्यावर मी किरसुनी घेऊन मारायला उठली तर घरात एक बी चिमणी नाही आणि आवाज तर येत होता. मग दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यावर आत्याबाई म्हणल्या, कसा कुकर फेकलाय ग? म्या म्हणलं, तुमच्या मुंबईमधली भांडी एकट्या बायला बघून शिट्ट्या मारते ती होय. मग आत्याबाई म्हणाल्या, अगं ती शिट्ट्या मारत नव्हतं, ती शिट्ट्या देत होतं आणि त्यातलं अन्न शिजतंय. मी म्हणलं, असं होय, आमच्याकडे तर सगळी बगलीतच भात घालते ती. मग काय, तेवढ्यात आम्ही मग फिरायला गेलो मुंबईमध्ये. मुंबईमध्ये फिरायला गेल्यावर मी केळा खात होते. केळा खाऊन केळाची साल फेकली आणि त्याच्यावर एक बाई घसरूनच पडली आणि म्हणाली, oh my god, oh my god, oh my god. म्या म्हणलं, अहो धनी, म्या केळा खाल्लं आणि हिला कसं काय गोड लागलं? मग काय, माझं धनी लय हुशार. धनी म्हणाला, अगं बायको, ती कॅट केळाच्या सालीवरनं घसरून पडले म्हणून ती तशी म्हणतीया. म्या म्हणलं, असं होय, आपल्याकडे असलं काय म्हणत नाही ती ना. मग काय, आम्ही निघालो आमच्या गावाला. गावाला जाताना इष्टीत दोन बाया होत्या आणि एक बाई म्हणत होती, what is your name, what is your name? म्या म्हणलं, तुम्ही what is your name करत बसा, आम्ही आमचं पंढरपूर बघतो. धन्यवाद.